आता दोन जागेहून पाणी बघून आलो, पण दोन्ही विहिरीला पाणी काढता येईना आणि विहिरीत पाणी कमी. आता म्हणलं दुसरी कोण कुठून तरी मोटरसायकलवर ही 15-15 दोन चार केंड नेऊन भरून आणावा आणि जनावराला पाणी दाखवावं लागेल. तर सकाळी एक टाइम दावले, आता दुपारच्याला पाणीच नाही. याच्यासाठी शासनाने लवकर टँकर चालू करण्यात यावं.
तुम्ही सोय करावा, टँकर आणावा आणि आम्हाला पाणी द्यावा. दोन दोन मैल जातो तरी आम्हाला पाणी भेटना. आम्ही जनावराला काय पाजावा इथं? सोय करा पाण्याची, टँकर लावून द्या.
पाण्याचा आम्हाला नाही, तितकीच पंचायत आहे. हिरीला पाणी नाही तर लांबून 4-5 किलोमीटरवरून पाणी आणावं लागतंय. जनावर घरी दावणीला, जनावराला पाणी नाही, माणसाला नाही.
मुंगेवाडी खर्डापासून फक्त 3 ते 4 किलोमीटरवर असणारे हे गाव, या गावाची पाण्याची समस्या इतक्या बिकट झालेली आहे की महिलांना पाण्यासाठी जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर अंतरावर पाणी आणण्यासाठी जावं लागतं. पण पाण्याची इतकी कमतरता आहे की विहिरीसुद्धा पाणी नाही आहे. येथील स्थानिक लोकांनी काही तहसीलदारला निवेदन दिलेले आहेत की टँकर लवकरात लवकर चालू करावे. ते शासनाने लवकरात लवकर टँकर चालू करून पाण्याची सोय करून द्यावे, जेणेकरून जनावरांचा प्रश्न पाण्याचा मिटला जाईल. कॅमेरामन गोकुळ गोलेकरसह धनसिंग साळुंके, खर्डा.